बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्याला हे काही वेगळं काही नाही आहे. राणे विरुद्ध सर्व पक्ष एकत्र आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला काही ते वेगळं वाटत नाही. ज्या पद्धतीने ते उतरतील त्या पद्धतीने आम्ही आमची तेव्हाची जी काही सिच्युएशन असेल तेव्हाचे उत्तर आम्ही तुम्हाला त्यानंतर देऊ. काही नाही, आम्ही कट्टर राणे समर्थक आहोत. आजपर्यंत कणकवलीचा विकास, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास राणे असतील, राणे फॅमिली असेल किंवा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे जो कोण उमेदवार असेल तो एकच उमेदवार देतील एवढं तुम्ही बरोबर सांगितलं. जो उमेदवार येईल त्याला विकासाच्या माध्यमातून आम्ही उत्तर देऊ. हे सन्माननीय वैभवजी नाईक यांनी तुम्हाला सांगितलंय. अजून शिंदे सेनेची पत्ते ओपन झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे वैभव नाईक हे आमचे पारंपरिक दुश्मन आहेत. त्याच्यामुळे वैभव नाईक हे आम्हाला भडकवण्यासाठी किंवा आम्हाला आमच्या दोन या पक्षामध्ये फूट पाडण्यासाठी बोलत असतील. ज्या दिवशी शिंदे सेनेचे महत्त्वाचे पदाधिकारी निर्णय घेतील त्या दिवशी मी तुम्हाला त्याच्यावर उत्तर देईन. ते भारतीय जनता पार्टीचा विषय आहे. त्याच्यामुळे जो भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला त्या निर्णयाशी आम्ही सर्व कार्यकर्ते ठाम असू.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.